रानात मला माहित नाही का? व्हिडिओ काढलाय की नाही? आ, आ, पकडला पकडला चोर पकडला. तर काय आम्ही इथं आता सोयाबीन लावित आहोत, तर तुम्ही बघत राहा सोयाबीन कशी लावतात आम्ही.
इतक्या इतक्या लावल्या का?
हात हात अंतरावर लावले दादा.
हा.
तर काय आता बाय करते इथं तुरीचं काम लावण्याचं. उन्हामध्ये बसायचं नाही का सावलीला? बैठक.
有人，
Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. खूप दिवस झाले आवाज प्रॉब्लेम येत होता, तर आता आवाज क्लिअर येत असेल तुम्हा सर्वांना. तर आजचा दिवस असा आहे की आज सकाळ सकाळ मी आंघोळ करून रेडी झालो आणि ऊन पडले या साईडला. तर आज आपण जाणार कुणाच्या शेतामध्ये तर कळेल तुम्हाला. चला तर मग मंडळी जाऊया आता आपण खाली आणि निघूया गाडी घेऊन शेतामध्ये. तर आधी हाय का बघा लागेल टाकी फुल, मग निघूया. मग काय चाललंय?
काय नाही बरे.
बरे का? झालं का कापूस लावणं झाला?
हो.
आणि सोयाबीन पेरली का?
नाही पेरली.
का म्हणून पेरायची ना.
ऑप्शन नाही.
वापसात नाही ना, वापस कापूस कसा लावला? कालच साऱ्या मारू लागला.
कापसाला वापस लागते.
हा मग वापसा लागते ना, जास्त पाणी असल्यास ओला असल्यास कापूस साऱ्या सारख्या चिटकून बसतात की हाताला.
हम्म.
तर मंडळी खोटं बोलतोय, काल साऱ्या मारू लागली कापसाला.
नाही म्हणले काही म्हणते.
मी आलतो की रानात, मला माहित नाही का? व्हिडिओ काढलाय की नाही? आ, आ, पकडला पकडला चोर पकडला. झालं का नाही जेवाय? हो जेवाय झालं का नाही? काय
आता काय आलूची भाजी केली.
हा चपात्या द्या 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 द्या. आलूची भाजी आणि या मग काय जेवण करायला आमच्या बाई नंबर एक चपाती आणि भाकर गेली आणि बटाट्याची भाजी. तर सगळं वाढून देते बाई आपल्याला. ताण घ्यायचं काम नाही, मस्त छतावर जायचं आणि जेवण करायचं.
दादा,
हा समजा माणसात मला एकल्याला हवाला दिलाय. कुठं? बाहेर या, बाहेर या तुम्ही, बाहेर या. तर मंडळी आमचं काय ठरलं नाही गावा रानात जायचं, कारण की एवढे पॅक गाडी झाकून टाकली, कसं जायचं रानात आता. दादा मंडी हली देत लुक लुक. चला ना अंकल, यायचं का नाही? चला जाऊत की शेतात.
चला उठा.
उठा
दादा, चला मग.
दादा, चला पुढे वा. येतो. मी नाही जाणार रानात.
चला.
बैठक बसायला येऊन घेतलं. अरे अंकलचं बाथरूम लय आवडलं काय ह्याला.
तर काय आता मी निघालोय, आता मला लागलाय मुहूर्त चांगला आणि त्यामुळे मी निघालो शेतामध्ये. बाई बाई एकल्याच आहे शेतामध्ये. काय आज कमी होणे शिराळ वातावरण मस्तपैकी नंबर आणि आलो तर आपण पांदे पांदे ना एकला जीव सदा शिव. उद्याच्याला जायचं आपल्याला. झिंगाट जमलाय जाहीर करतो अदा यो अदा. काय पाळ्या हाणायच्या चालू का काय हाणायचे सोडले वाटतात तशी तुमका शेट काय करायली बाई बघू चला. चुप चुप जाऊन या. बायो, काय करायली?
मला अवघड करायला
झालीच नाही का कालच?
नाही रे. लावायचं नाही
तूर हराळे बघू. तर काय जाता बाय करते इथं तुरीचं काम लावण्याचं. उन्हामध्ये बसायचं नाही का सावलीला? हा तेवढंच लावलं की घरला जायचंय? मला आवाज मारा मग मी येतो घरला. कुठं वरी का आंब्याकड? बर, प्यायला पाणी आहे का नाही इथं? बर बर. हे गँग काय करायला बघतो मी. विषय का तेर पिऊन आलोय मी, ताण लावली.
वरी चढ नाही रे. काय नाही, अर्धी कळशी आण वरून.
तर काय अर्धवट झालेली झोप आपण लिंबाच्या सावलीला आनंद घेत झोप घेतली. याची झोप म्हणतात नुसती खडे टोचू लागले. तर बाई आणि दादा सोयाबीन सकाळून पेरले ट्रॅक्टर नंतर आता वरे गेलेले, थोडस कडी काटाला हाताने पेरतेत. आणि मी जातोय त्या रानामध्ये, मला कुठेतरी कुठेतरी कापूस उगवलेला दिसतोय. वा बाबा, अक्का धुरात फुटून पाणी आले खाली बघा. वाट तयार झाली, कमरे इतका धुरा फुटलाय, एवढं पाणी आलंय. तर इकडे पेरल्या रानात आलात आपण, पेरल्या रानात.
बाय बाय.
हम्म
ते काय लावू लागलात आता? आपण विसरून गेलो.
पटाडी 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 शिका.
पटाटे शेंग, पटाटे शेंगा.
हा हा
हे हल पिवडे
शेतीत वर लावत गेल्या इतक्या इथून इतक्या इतक्या लावल्या का?
हात हात अंतरावर लावले दादा.
हा
तर दादानी इकडं केलंय आगाव काम, जाळ लावलाय. आणि हे हिनं लावली काडी, हिनं हिला काय काडी
लावून दिली अशी अशी वडली अशी लगेच.
ते. तर आता ह्याच्यात निघाल त्या,
बाकीच्या कुठे लावा? हा ह्या शेंगा.
या शेंगामध्ये निघाल त्या.
हा
किती निघाले एका ह्याच्यात? लय बुकळ निघाले,
ते एक हे हे एक एक दहा.
दहा निघाले एका ह्याच्यात.
हा
हा
लावा लावा ह्याची, ह्याच्यावर लावा ना बोंडी हो.
ठीक आहे शेंगा.
नाही नाही हे जमत नाही ना त्या लावायला.
का म्हणून जमत नाही?
हात नाही की तुम्हाला
त्याला विचार का कोण आहे?
कोण आणि ना आमचं रान आहे, आम्हाला
भाऊ
हा हो
इथं सस दिसलं होतं तवा बाई. दादा मी बी बघितलं.
मला पण माहिती.
तर आता आहे का बघ बरं.
अच्छा हा पिले गेले सशानी.
हा इथं काय फेक
हो ह्या बाकीच्या कुठे लावा? मोठ्या राहिल्यात
बाई विचारते दादाला कुठं लावायचं
मी विचारतो तुला कुठं लावायच्या
काय तिकडे गपचे मोठे करायला दादा सगळे झाड पडले.
जरा वावरामध्ये लावायच्या का? हो तुरीची काकडी कोणची आहे? ओळखू येतात का? हा
टोकर नाही
आंगडे घाला म्हणले होते, घाला म्हणले होते, आता कसं व्हायलंय
काटे झाली का नाही बाई? तुम्हाला माहिती आहे का सोयाबीन किती दिवसात उगवते? आज पेरली आपण, आता किती दिवसाला दिसणार आपल्याला?
आठ दिवसाला तास
आठ दिवसाला तसं दिसते दादा. तरट झनाट तरट.
कुठं बी नाही लावून लागते, कुठे होत नाही.
काय खेळायले
इथं आता काळं रान आहे आणि आठ दिवसानं आलं की तरट तास दिसणार आहे का नाही बाई? गाड्या किती दिवसाला येणार? आठ दिवसाला. ए पिवडे
बघा मी मला ते तीन महिन्याचे म्हणजे धायले तीन महिन्याला.
<laughs> तुम्हाला कसं दिसलं इतके हल्ला? <laughs> इथं मला सोयाबीन येते. तर काय आम्ही इथं आता सोयाबीन लावित आहोत, तर तुम्ही बघत राहा सोयाबीन कशी लावतात आम्ही.
हे सगळं फिरतोय तो कुठं काय
सर काय पिवडे सर बाजूला आहे तिकडे. तर दादा सोयाबीन टाकायले आता. आधी रेश मारली हिळ्यानं, मग सोयाबीन टाकायची चालू.
किती कसं टाकलं
कित कसं टाकलंय? हा दाट करू नको ना, आधीच पातळ आहे.
अरे दाखवते.
सी तर टाक.
हा टाकायची टाक. कधी ती इकडले बुजली नाहीस की? हा चांगलंय. भाऊ कशी म्हणायस तू दादा की?
दादा म्हणते, भाऊ म्हणते, सगळे म्हणते.
चांगलंय मग. म्हणून तुला थोडी म्हणत नाही तर ताईच म्हणते तर.
हो
बघा इथं उगवला कापूस गाईज. तर काय, आज पाऊस येणार आहे, फिक्स आहे. तर मी आलतो छतावर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला? काय लय तेवढा काय खास नव्हता. शंभर रुपयात बल्ब विकणार आले. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं असेल तर करून टाका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बॅग हे भरली, आपण निघणार आहोत उद्या एक वाजता. तर बघत राहू उद्याचा ब्लॉग शेवटपर्यंत. चला मग भेटूया लवकरच. Bye bye.